छातीतील कफ, सर्दी, खोकला यासाठी 5 मिनिटात आराम मिळवून देणारे हे 11 घरगुती उपाय. नंबर 1, अद्रक रस अर्धा लहान चमचा, अर्धा लहान चमचा मध व अर्धा लहान चमचा हळद एकत्र करून चाटावे. दिवसातून 2 वेळा हा उपाय करा, आराम मिळेल. नंबर 2, 1 लहान चमचा हळद व 1 लहान चमचा गाईचे साजूक तूप एकत्र करून मंद उष्णतेवर थोडेसे परतून घ्यावे व त्यात अर्धा चमचा अद्रक रस व अर्धा लहान चमचा तुळशीचा रस एकजीव करून त्याचे सेवन करावे. असे दिवसातून सकाळ, दुपार व रात्री झोपताना सेवन करावे. सर्दी खोकल्यावरती त्वरित आराम मिळेल. नंबर 3, अर्धा लहान चमचा हळद, अर्धा लहान चमचा मिरेपूड, 1 लहान चमचा मध, 1 लहान चमचा कोरफडगर एकत्र करून दिवसातून 2 वेळा घेतल्यास कफाचे बेडके येणे बंद होतात. नंबर 4, अर्धा लहान चमचा ओवा, थोडा गूळ व लहान पाव चमचा हळद यांचे मिश्रण जेवणानंतर दुपारी व रात्री घेणे सर्दी खोकल्यावरती आरामदायक ठरते. नंबर 5, 3 लवंगांची पूड, 5 तुळशीची पाने, 2 हिरवी विलायचीचे ठेचलेले दाणे, दालचिनी पूड 5 चिमूटभर व थोडा गवती चहा. 3 कप पाण्यात मध्यम उष्णतेवर उकळा व पाणी निम्मे झाल्यावर त्यात 1 मोठा चमचा खडीसाखर टाकून काढा तयार करा. हा काढा दिवसातून एक वेळ प्या. सर्दी खोकल्याच्या त्रासावरती आराम मिळेल. नंबर 6, रात्री झोपताना कोमट पाण्यासोबत 1 मोठा चमचा त्रिफळा चूर्ण घ्यावे. नंबर 7, खोकला व कफ असल्यास गाईच्या 1 मोठा चमचा साजूक तुपात 10 काळे मिरे टाकून मंद उष्णतेवर गरम करण्यास ठेवावे व मोहरीसारखे मिरे तडतडल्यावर तूप थंड होऊ द्यावे व 2 लहान चमचे खडीसाखर पूड टाकून दिवसातून हे मिश्रण 2 वेळा घ्यावे. जेवणाच्या अगोदर हे मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे. 3 तास अगोदर आपण हा उपाय करू शकता. नंबर 8, अद्रक रस 1.5 लहान चमचा व 2.5 लहान चमचा गूळ एकत्र करून त्याच्या 3 गोळ्या तयार कराव्या व सकाळ, दुपार व सायंकाळ आपल्याला ह्या गोळ्या घ्यायच्या आहेत. दररोज हा उपाय करताना नव्याने आपल्याला ह्या गोळ्या तयार करायच्या आहेत आणि मगच त्यांचं सेवन करायचं आहे. नंबर 9, छातीत कफ व खोकला येत असल्यास मुठभर फुटाणे व 3 लसूण पाकळ्या सोबत खा. 1 तासभर पाणी पिऊ नका व काही खाऊही नका. सर्दी खोकल्यावरती लगेचच आराम मिळेल. नंबर 10, पाव चमचा काळी मिरी पूड व पाव चमचा सुंठ पूड यांचे मिश्रण मधातून दिवसातून 3 वेळा घ्या. सर्दी खोकल्यावरती आराम मिळेल. नंबर 11, सर्दी, कफ, खोकला असल्यास कोमट पाणी प्या. थंड पाणी बिलकुल पिऊ नका. तर मंडळी, हे होते पावसाळ्यात हमखास होणारी सर्दी, खोकला, ताप आणि कफ यावर घरगुती उपाय. हे उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. अतिशय प्रभावी असे हे घरगुती उपाय आहे. यापैकी कुठलाही उपाय तुम्ही करून पाहू शकता. जर ह्या व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या जीवन विकास टिप्स फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.